ਸਿੱਖ ਸੈਨਾ ਸ਼ਸਤਰ ਲੈ ਉਹਨਾਂ ਸੰਗ ਲੜਦੀ ਸੀ। ਤੇਰੇ ਸਿਰ ਤੇ ਕਰਜ਼ਾ ਹੈ ਸਾਡੇ ਪਾਣੀ ਉਪਕਾਰਾਂ ਦਾ। ਸਾਨੂੰ ਮਿੱਠਿਆ।
हॅलो फ्रेंड्स, काल मी बाहेर गेली होती. माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, तर मी तिला ड्रेस आणण्यासाठी गेली होती. तिला असे खूप छान दोन ड्रेस घेऊन आले आहे. तुम्हाला दाखवते मी, कसे वाटले ते सांगा नक्की. हे बघा, हा एक ड्रेस आहे. व्हाईट मधूनच येते हा ड्रेस. हे वरचं आहे, हे अंदरचं आहे. टी शर्ट मधूनच त्याच्यावर हे जॉकेट लावायचं आहे. उठ उठ.
पुई.
हो, पूर्वी, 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 इकडे बाई, इकडे, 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 तू इकडे. हे व्हाईट व्हाईट मधूनच येते. इकडे बस, इकडे बस, इथं बस, बस इथं. हा बस. हो हो, ते हो हो, पूर्वी आहे तिथं. माझ्या मुलीसाठी हा एक ड्रेस आणला, व्हाईट मधूनच आहे. खूप छान आहे, मला खूप आवडला. हे त्याच्या खालची मिडी आहे, ही पण खूप छान आहे. इकडे, इकडे, इकडे.
पुई.
हो, पूर्वी आहे तिकडे, इकडे.
मम्मी.
इकडे, इथून दिसते, इथून दिसते, ये.
मम्मी. मम्मी.
हो, मम्मी दिसते इथे ये. ये.
पुई.
हो, पूर्वी दिसते, ये.
दादा.
इकडे ये तू. ही मिडी आहे त्याच्या खालची. हा पण खूप सुंदर ड्रेस आहे. हा संपूर्ण एक ड्रेस मिडी आणि वरचं असं जॅकेट टाईप आहे, अंदर टी शर्ट घालून. हा एक ड्रेस झाला. दोन ड्रेस आणले आम्ही काल. काल बाहेर गेली होती मी सिटीमध्ये.
पुई.
वाढदिवस असल्यामुळे दोन ड्रेस घेऊन आली मी आणि बाहेर थोडी खरेदी पण केली होती बाकीची. ये इकडे.
आणि हा एक आणला चुनरी टाईपच आहे, लाचा टाईप. हे वरचा आहे ब्ल्यू कलरचा, हे पण खूप सुंदर आहे वरचं. आणि माझ्या मुलीला पण खूप सूट झाला आहे, तिच्या अंगावर पण छान सूट झाला आहे. इकडे कॅमेराला हात ना लावू. इकडं इथं बस, इथं बस, इथं बस. हे शिवा देते मावशी, शिवा देते मा. इथं बस हो, इथं दिसते पाय. आणि ही खालचा लाचा टाईपच असा लॉंग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. दोन्ही पण ड्रेस खूप सुंदर आहे, मला पण खूप आवडले आणि माझ्या मुलीच्या अंगावर पण खूप सुंदर वाटतो. आणि ही नेटची छोटीशी चुनरी आहे, ओढणी, ओढणी. खूप सुंदर ड्रेस आहे हा पण. हे दोन ड्रेस मी आणले मुलीसाठी, तिचा वाढदिवस आहे त्यासाठी मी काल बाहेर गेली होती, तर घेऊन आले मी तिच्यासाठी ड्रेस. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करत जा. कसे वाटतात माझे व्हिडिओ ते नक्की सांगा. तुमचा सपोर्ट असू द्या मला. ये इकडे इकडे, तोडायचं नाही, तोडायचं नाही ते. ते कशाचं काढलं तू ना? काढायचं नाही ते, ते काढायचं नाही. छी होते, छी होते, छी होते. कशाने काढलीस? कसे वाटले तुम्हाला माझ्या मुलीचे ड्रेस नक्की सांगा आणि कोणता लावू मी वाढदिवसाला ते पण सांगा. तुम्हाला आवडले का सांगा. खूप छान आहे, मला तर खूप आवडले. आता बघू कोणता लावू शकतो मी. दोन्ही पण छान आहे. आता बघते कोणता तरी एक तिला लावायचा आहे. दोन्ही पण मला खूप आवडले होते, त्यामुळे मी दोन्ही पण घेऊन घेतले. खूप छान आहे. एक असा लाचा टाईप आणि तो एक जॅकेटचा. बघा असे आहे ड्रेस. पूर्वी इकडे या, पूर्वी.
आज आम्ही डॉमिनोजमध्ये आलो होतो पिझ्झा खाण्यासाठी. मुलाने पिझ्झा ऑर्डर केला होता. त्याला खूप दिवसाची इच्छा होती पिझ्झा खाण्याची, तर आम्ही पिझ्झा घेतला होता. तो पिझ्झा खाल्ला होता, खूप टेस्टी होता.